महालक्ष्मी महिला पापड गृह उद्योगाकडून प्रभाग क्रमांक 6 मध्ये शिवसेनेला जाहीर पाठिंबा मिळाल्याने निवडणूक प्रचाराला मोठी ताकद मिळाली आहे. शुक्रवारी झालेल्या महिलांच्या मेळाव्यात शिवसेना उमेदवारांना ठाम पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी मनोज शेजवाल, अनिता गवळी, हर्षद गायकवाड, पूजाताई चव्हाण व संपूर्ण पॅनलला समर्थन देण्यात आले. महिला घटक शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिल्याने पक्षाचा आत्मविश्वास वाढला आहे. मेळाव्यात मोठ्या संख्येने महिला आणि शिवसैनिक उपस्थित होते. मनोज शेजवाल यांनी महिलांसाठी रोजगार निर्मिती व स्वयंसहायता गट बळकट करण्याचे आश्वासन दिले. महिलांचे आर्थिक सक्षमीकरण प्राधान्य राहील असे त्यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक 6 मध्ये शिवसेना पॅनलला नागरिकांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. विकास व पारदर्शक प्रशासनावर लोकांचा विश्वास दृढ होत असल्याचे दिसत आहे. महिलांच्या या पाठिंब्यामुळे शिवसेनेच्या विजयाचा आत्मविश्वास अधिक बळावला आहे.
महालक्ष्मी महिला पापड उद्योग, राजू डोंगरे यांचा हा महिला उद्योग या ठिकाणी आहे, माझ्या प्रभागात आहे आणि प्रभागातील सगळ्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी आहेत, या पापड उद्योगाशी संलग्न आहेत ते. त्यांनी आज आताच राजाभाऊंनी सांगितलं की सगळ्या महिलांकडून त्यांना सांगणं होतं की शिवसेनेच्या पॅनलला पाठिंबा द्यायचा आहे. त्यामुळं राजाभाऊंनी हा निर्णय घेतला की बोलून आम्हाला शिवसेनेच्या पॅनलला या ठिकाणी पाठिंबा आज जाहीर केलेला आहे. आज सर्व या माझ्या माता भगिनींचं, राजाभाऊ डोंगरेंचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की एवढा मोठा विश्वास आमच्यावर दाखवला आहे. या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता आम्ही यांचं काम करू, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
आज महालक्ष्मी महिला पापड उद्योगातर्फे जो शिंदे सेनेला पाठिंबा देण्यात आला आहे आणि मी ह्या सगळ्या महिलांच्या बरोबरीने आहे, कारण का एकनाथभाई शिंदे यांनी ह्या महिलांना लाडकी बहीण योजना चालू केली. त्यामुळं ह्या महिलां मला म्हणले की आपल्या पापड उद्योगाकडून की शिंदे सेनेला पाठिंबा द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहेत, म्हणून मी त्यांना पाठिंबा देत आहे.